नमस्कार मी राजेंद्र साठे आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन सी आय टी ओ नागपूर जिल्हाध्यक्ष नागपूर महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या आशा वर्कर या महानगरपालिकेच्या विविध आरोग्य केंद्रामध्ये संमिलित असून गरजू नागरिकांना त्यांच्या घरपर्यंत जाऊन त्यांना विविध प्रकारच्या सेवा देणे शासकीय आरोग्य सेवा प्रत्येक घरापर्यंत पोहोचणे किंवा पोहोचवणे शासकीय आरोग्य केंद्रामध्ये जाऊन आरोग्य सुविधा घेणे याकरता प्रोत्साहित करण्याचे काम त्या करतात कोविड काळापासून आशा वर्करच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आशा वर्करची प्रथांना सुद्धा वाढत आहे आपल्या अधिकाराकरता आशा वर्करने मोठा संघर्ष सुद्धा केलेला आहे त्यामधून काही प्रमाणामध्ये त्यांना मानधन वाढ सुद्धा मिळालेली आहे शहराचा व्याप ज्या पद्धतीने वाढत आहे शहर ज्या पद्धतीने वाढलेलं आहे त्या पद्धतीने आशांच्या कामाची गरज वाढत आहे काम वाढल्यामुळे त्यांचा व्याप वाढलेला आहे नवीन आशांची भरती प्रक्रिया पण चालू आहे काही भर भरती प्रक्रिया पण पूर्णत्वाकडे गेलेली आहे परंतु राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा काही अटी व शर्ती होत्या आशा वर्कर ही विवाहित असावी विधवा किंवा घटक स्फोटीत यांना प्रथम प्राधान्य असेल त्यांना मिळाल्यास आर्थिकदृष्ट्या जी दुर्बल असेल तिला लिहिता वाचता येत असेल अशा महिलांना आशा वर्कर करता नेमणूक करण्यात आली परिस्थिती बदलत आहे मोबाईलचा वापर वाढलेला आहे कॉम्प्युटरचा वापर वाढलेला आहे म्हणून सध्याच्या नवीन भरतीमध्ये शिक्षणाची अट ही वाढलेली आहे परंतु शिक्षणाची अट वाढत असताना शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात करताना आर्थिक दृष्ट्या दुर्बल असणाऱ्या विधवा घटस्फोटीत महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या केल्या होत्या जी भूमिका मांडली होती त्या भूमिकेला नागपूर महानगरपालिके अंतर्गत बाजूला ठेवण्यात येतात सध्याच्या भरती प्रक्रियेमध्ये जवळचे नातलं जवळचे परिचित राजकीय लोकांचे परिचित चुकीच्या पद्धतीचे पुरावा देणारे आशाची नेमणूक करताना ज्या भागामध्ये आशांची गरज आहे तिथलेच ते रहिवासी असावे असा नियम असता न सुद्धा नगरसेवकांचे खोटे दाखले जुळून कोणाकडे तरी ती राहते असे दाखवण्यात येत आहे किंवा काही आर्थिक बाबी सुद्धा होत आहेत तसे नागरिकांमध्ये इतर अशा वर्कर मध्ये चर्चा सुरू आहे वाढ मिळाली आशा वर्करचे काम करण्याकरता इच्छुक महिला पुढे येत आहेत बेरोजगारी सुद्धा झपाट्याने वाढलेली प्रत्येकाला कामाची गरज आहे काही आर्थिकदृष्ट्या भक्कम असणारे लोक पण यामध्ये येत आहेत अशा लोकांना प्राधान्य देण्याचे काम काही वरिष्ठ अधिकारी किंवा कर्मचारी करीत आहेत परंतु महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयामध्ये बसणारे अधिकारी या सर्व गोष्टीकडे वारंवार सूचना देऊन सुद्धा दुर्लक्ष करीत आहेत आज परिस्थिती अशी आहे डेंगू चे हो काम केल्यानंतर चार महिने होऊन गेले पंधराशे रुपये महिना देण्याचे शब्द इला होता दोन महिने काम करून घेतले मोबदला आतापर्यंत नाही नोव्हेंबर पासून केंद्र किंवा राज्याचा सुद्धा कोणताही मोबदला मिळालेला नाहीये इतर कामाचा सुद्धा मोबदला मिळाला नाहीये क्षयरोग का पृष्ठरोगाचे काम सांगितले शंभर दिवस काम करावं लागेल रोज तुमकी गोळा करावी लागेल तपासणी करता पाठवावी लागेल त्याचे फक्त तीनशे रुपये देऊ क्षयरोगाचे रुग्ण असल्यामुळे अधिकाऱ्यांनी विनंती केली आम्ही त्यांच्या विनंतीच्या मान ठेवून अशा वर्गाला काम करण्यास भाग पाडले परंतु काही अशा वर्कर कोणा एका व्यक्ती बरोबर जोडलेले आहे त्यांनी काम करण्याचा इन्कार केला त्यांना तूट आहे आणि ज्या अशा वर्कर काम करीत आहेत ज्या मोठ्या संख्येने अशा वर्कर आमच्या संघटनेला जोडलेल्या आहेत कामामध्ये कमी जास्त पणा झाल्या त्यांना ताकीद देण्यात येत आहे मग जे काहीच काम करत नाही कर त्यांना सूट खा कोणाच्या म्हणण्यानुसार सूट देण्यात येत आहे